अट्रावल या गावात एका 23 वर्षीय विवाहितेला घरगुती कारणावरून झालेल्या वादात तिच्या पतीने तिला शिवीगाळ करून जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये महिलेच्या हाताला दुखापत झाली आहे. ही घटना दिनांक 14 september शनिवार रोजी दुपारी 12 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 15 september रोजी sakali 10 वाजून 25 मिनिटाला महिलेने पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. अट्रावल या गावातील रहिवासी कोकिळा कुंदन कोळी वय 23 वर्ष ही विवाहिता आपल्या घरी होती. दरम्यान घरगुती कारणावरून झालेल्या वादातून तिचे पती कुंदन दगडू तडवी यांनी तिला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिच्या हाताला जबर मारहाण करीत दुखापत केली. तेव्हा या 23 वर्षीय महिलेने थेट yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात घरगुती कारणावरून पती कुंदन कोळी यांनी आपल्याला मारहाण केली म्हणून तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.